अरे घरावर
वाघाची शेप कापून आणली, गावातल्या लोकांनी तुला पाहिलं, काय तुझं कौतुक केलं, काय तुझं स्वागत केलं.
पाहिलं. स्वागत.
दीड हजार नुसते डीजे, गावात मिरवणूक, पेपरला फोटो, टीव्हीला ऍडव्हर्टाईज.
तिथे मिरवणूक. हा.
काय रे, तू जर वाघाची शेप कापून आणली तर तुझं एवढं कौतुक झालं, तू जर त्या वाघाचं मुंडकं कापून आणलं असतं तर?
हो. ते मुंडकं पहिलेच कोणी कापून घेऊन गेलं होतं.
साला मेलेल्या वाघाची बढाई मारतो का रे?
हा, तो जिवंत मला येऊ देता का?
जाऊ दे हो बाबा, तुमची थोडी टिंगल मस्करी केली हो बाबा.
हा,
जाऊ दे हो बाबा, आम्ही तुमच्या बापासारखे.
त्याचा बाप, त्याचा बाप, त्याचा बाप.
माझा बाप होतो, माझा बाप होतो, अक्कल आहे का याला?
त्या बोलायची अक्कल आहे का तुला?
अरे वय,
त्याचा बाप होतो. म्हातारी बरी आहे का?
अरे हो, मी तर बाप होत होतो, तू म्हणतो म्हातारी बरी का? जाऊ दे हो बाबा.
माझ्या बाबा, आम्ही तुमचे खिलोलं आहे.
तसं नाही, तुमची थोडी दिल्लगी केली, दिल्लगी.
हा.
तुमचा चेहरा आज नाराज दिसतोय आम्हाला.
दोघा लवकरांकडे कामगिरी.
कोणती राणी बदामची का इस्पीची?
माझी राणी,
नाही रे, पिल्लावर नाही तर चौकट अशी.
नाही, आताच्या पोरांना ते राणी समजते.
चारच राण्या माहिती, बदाम, पिल्लावर, इस्पिक आणि चौकट.
त्या पत्त्याच्या राणीला कळी लावा. राणी म्हणजे माझी पत्नी,
तुम्ही तिच्या पुतणी.
अरे राणी म्हणजे कोण?
कोण
माझी बायको.
त्यांची बायको.
हा, हा,
तुमची बायको? तिचं लग्न झालंय.
होय, होय इकडे. लग्न झालंय, बायको त्यांची आणि लग्न झालंय का म्हणे. अरे काय मूर्ख माणूस आहे तू. <laughs> बाबा, तिचा नवरा जिवंत आहे का?
हा?
जिवंत नाही, आज पित्रे तुला मा बापाचा लोसन गाय बोललाय.
जा लवकर, महाराणीला दरबारात बोलवून आणा.
बरं, आम्ही जातो.
जा लवकर.
जात रे. आई बाय बोल.
ए! या बाय.
आई साहेब.
मी काय म्हणतो, सुखीराम दुखीराम आहेत दोन्ही आम्ही.
हो. आई साहेब आले.
हा
आई आम्ही दोन आहे. आम्ही सुखीराम दुखीराम, सगळं मगडू बाबलो.
हा, तू सुखी मी दुखी.
आई साहेब, चला
अरे शिपाई, दरबार वाडा सोडून इकडे काय आले?
चला. बाबांनी बोलवलाय. बाबा म्हणे तुमच्या आई साहेबांना मध्ये घालून आणा म्हणे.
कुठं घालू नाना?
संरक्षण
अरे काय आहे साहेब, तुम्हाला एक सांगू का विषय असा आहे, तुमच्या अंगावर किती सोनं आहे, दागदागिने.
काय? कसा? भरपूर आहे.
आता ह्या जगामध्ये चोऱ्या जास्त होऊ राहिल्या आणि कदाचित एखादा चोराने जर तुमच्यावर हल्ला जर केला
हा.
केला.
आणि तुमचं सोनं गायब झालं, मग बाबा बाबा काय करतील माहिती का?
जबाबदार कोण?
काय?
बिना तलवारीची आमची गणरी मारून देतील.
गंडोरी म्हणजे?
त्याच्याकरता संरक्षण करून आणा म्हणे.
संरक्षण म्हणजे पहिले आपण निर्णय करून घेऊ, तू माग का मी पुढं.
एक मागे एक पुढं. तू पडून तिकडं.
हा.
संरक्षण एक मागे एक पुढं आणि तुम्ही मध्ये.
ठीक आहे, तुमच्या काकांना जाऊन सांगा की आई साहेब केस करून येते.
अरे काय बोलला रे? काय बोलला?
काय बोललो काय?
आई साहेबांनी पुढे झाला मी केस करून येतोय.
अरे मी शब्द बोलेल नाही.
आता केस तुझ्यावर करते का माझ्यावर करते?
अरे शब्द बोलेल नाही.
फौजदारी करते का दिवाळी करते? चाललं आई साहेब निघून जाईल, चाल लवकर. बाबा
बाबा!
बाबा
ओ बाबा!
बाबा
हा, हा.
ओ मनी माय बाबल्या काढायचं बघल ना केस.
बाबा!
आम्ही गाण्यामध्ये लढतो.
हसत खेळत गेलात, रडत रडत वापस आलात, रडायचं कारण काय?
आई साहेबांनी पुढेच गेला मी केस करून येत आहे म्हणे. आता केस तुमच्यावर करते का आमच्यावर करते? फौजदारी करते का दिवाळी करते? बाबा कसं बी करा काय बी करा, एवढे केस काय द्या.
कोर्टातली कोर्टातली कोर्टातली.
अरे मूर्खांनो, कोर्ट कचेरीच्या केसचा या ठिकाणी काय संबंध आला?
हा मग आई साहेब तर म्हणले केस करून येते.
अरे एखाद्या वेळी महाराणीची अंघोळ स्नान झाली असेल, वेणी फणी करीत असेल, त्याला म्हटलंय केस करणे.
हा असं आहे का ते?
हा
म्हणजे तुमच्या मध्ये एवढं करणं पडतं, आमच्यात तसं नाही राहत.
हा, कस
आमच्यात एकदम सुरसुरट लाईन मध्ये राहत.
कस
केस करणे म्हणजे भांग पाडणे, भांग पाडणे म्हणजे पावडर लावणे, पावडर लावणे म्हणजे लाली लावणे, लाली लावणे नंतर काजळ भरणे, काजळ भरणे नंतर झंपर घालणे, झंपर घालणे नंतर लुगडं घालणे, लुगडं घालणे नंतर घुंगरू बांधणे, घुंगरू बांधणे मग नाच म्हणे.
चालते चालते रातभर. त्याला त्याला नाही सांगतो तू चालते.
महाराणी आली म्हणजे पाठवा माझ्याकडं.
हा यादी आई साहेब
आ आई साहेब हा आले. काय खतरनाक आहे बाप.
पाय लागते धनी.
आशीर्वाद
काय रे, काय म्हंटल याने?
काय ना? तो मला म्हणतोय की आशीर्वाद म्हणे.
आशीर्वाद आम्ही हा डोलो बापा.
ढोलक ढोलक आम्ही मॉमिडा नाही.
हा
हा फकीरचा पोरेल मा बाप पीठ मागतो.
अरे एकच झालं ना रे, एकच झालं ना फकीरन पीठ मागे एकच झालं.
एकच झालं.
मग
म्हणजे
आम्ही वया म्हणतो वया
कानबाईच्या ओव्या
अरे लबाळांनो, तुम्ही जातीविषयी फकीर
फकीर. हा याचा बाप फकीर आहे, मा बाप पीठ मागतो.
आणि कानबाईच्या वया हिंदू समाजाच्या झाल्या.
त्याचं काय आहे ना, आम्ही आम्ही मिक्स फकीर आहेत.
आता तुम्ही कानबाईच्या वया कशा काय म्हणतात? कसे?
ते कसं आहे ना, एक दिन क्या हुआ, एक फासफार दिन हमारे गांव में लाव रहे एक को आई, हमारे दोनों के बाप ने खिड़की वाट उसको लाइन
हा हा
लाईन करी
की और हम दोनों उसको हुई गई.
हा, एक फासफार दी लावरे इकने को आई,
हमने अरे बाप ने लाईन करी
तुम्हारे बाप को पटी गई.
वो उसको पट गई तो हम उसको हुई गई.
कानबाईच्या बाया वाजवा.
तू एक काम कर, आता तू ढोलक वाजवूनच दाखव आणि तू म्हणूनच दाखव रे. ऐकू द्या बरं तुमच्या तोंडून.
गडी गडी निकान बाई व मणिकान बाई माय गडी गडी मी गिडी जाई व मणिकान बाई.
धनी, मला का बोलवलं?
बोलवण्याचं कारण एक,
ते कोणतं?
आज मी तुला का बोलवलं?
का बोलवलं?
मी निर्णय केलाय.
कोणता?
आम्ही बी आले थांबू का?
नाही नाही निर्णय फिक्स करेल बापू बाबाने.
निर्णय केला तर आम्ही लाईट माराय देऊ का?
कशाचा निर्णय केलाय?
काय निर्णय केला तुम्ही?
तुम्ही म्हणे ना निर्णय केला बा, म्हणते लाईट मला
चालेल, लय आगाऊ आहे तुम्ही दोघं बी. आता लाईट मलवायचं काय कारण बरं या ठिकाणी?
म्हणताय निर्णय केला, मग आता कोणता निर्णय काय काय डांगर कुताचा आहे तिथे?
अरे विचारांचा निर्णय आहे. आता माझं वय झालं.
वय झालं, ओ बापरे, वय झालं, जाऊ द्या.
हा
बाबा तुमचं वय झालं.
हा
जाऊ द्या धनी, वेडे येते दोघं शिपाई.
हा, गेले आम्ही पेढा
जा तुम्ही तिथे.
हा आम्ही तेथे
हा, आम्ही देते, तुम्ही येते, तुम्ही राहिला तिथे, आम्हाला राहता नाही येते.
हा येथे. आमचा
नाही बाबा, तुम्ही तेथे जा, आम्ही येथे राहू का?
काय झालं धनी?
आज मी निर्णय केलाय की जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत राजगादीचा वारसदार चंद्राला करायचं.
कोणता?
लहान बंधू मोहन त्याच्या हाताखाली कामगिरी करेल.
धनी, तुम्ही अचानक मला हा प्रश्न टाकला. मला पाच मिनिटाची मुद्दा द्या, मी थोडा विचार करते आणि तुम्हाला सांगत असते.
कर, कसला विचार करते आणि मग मला सांग
ठीक आहे बाई ग, महाराजांनी तर मला संकटात टाकलं. काय तर म्हणे राजगादीचा राजा होणार तर चंद्र, मोहन नाही. मी बी बघते की राजगादीचा राजा चंद्र कसा होतो. होणार तर फक्त माझा मोहन. मोहन का? कारण की मोहन माझ्या स्वतःचा मुलगा आहे आणि चंद्र जो आहे ना तो माझ्या सवतीचा मुलगा आहे. म्हणून ह्या राजाचा राजा बनणार तर फक्त माझा मोहन, आणि मोहनच्या हाताखाली शिपाईचं काम करत तर फक्त चंद्र. बोलवते महाराजांना आणि त्यांना सांगत असते. अहो धनी, झाला माझा विचार.
काय विचार केलास?
मी विचार असा केला की ह्या राजगादीचा राजा होणार तर फक्त माझा मोहन.
हो इमलावती,
हा,
ज्याचा मान हा त्याला पाहिजे. राजघराणा असो, देशमुख घराणा असो किंवा कोणत्याही प्रकारचं घराणं असो, त्या घराण्याची रीत असते, त्या घराण्याची प्रथा असते की घरामध्ये जो वडील त्याला राजगादीच्या वारसदाराचा हक्क दिला जातो. आणि आपल्या घरामध्ये वडील चंद्र आहे, म्हणून राजगादीचा वारसदार होणार तर फक्त चंद्र.
मी म्हणते राजगादीचा राजा होणार तर फक्त माझा मोहन.
चंद्र चंद्र
मोहन मोहन.
पाहतो मी तो कसा मोहन राजगादीचा वारसदार होतोय. तर जोपर्यंत मी हयात आहे तोपर्यंत चंद्राशिवाय राजगादीचा वारसदार कोणी होणार नाही.
बाई ग धनी, तुम्ही आतापर्यंत माझ्यावर हात उचलला नाही आणि आज तुम्ही माझ्यावर हात उचलला. मी बी बघते की ह्या राजगादीचा राजा चंद्र कसा होतो. होणार तर फक्त माझा मोहनच येत असते.